Solapur Lok Sabha मतदारसंघासाठी सोमवारी एकच झुंबड उडाल्याचे दिसून आले. काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांनी शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढून दुपारी बाराच्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची देखील विजापूर वेस मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पदयात्रा निघाली आहे. तर भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांचा उमेदवारी अर्ज दोन वाजता भरण्यासाठी सेना भाजपच्या नेत्यांची हेरिटेज मंगल कार्यालयात बैठक सुरू आहे. sushilkumar shinde हे congress राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. ढोल ताशा कार्यकर्त्यांची गर्दी, शिंदे साब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत सकाळी साडेदहा वाजता चार हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करून पार्क चौक, सिद्धेश्वर मंदिर, जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गे जाऊन sushilkumar shinde यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. शहर जिल्ह्यातील congress राष्ट्रवादीचे नेते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उज्ज्वलाताई शिंदे, आमदार praniti shinde, माजी आमदार प्रकाश यलगुरवार, दिलीप माने, राजन पाटील, राजशेखर शिवदारे, प्रकाश वाले, नाना काळे, राजन जाधव, भारत जाधव, संतोष पवार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर news web portal, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.